गोंदिया जिल्हा पोलीस दलाच्या प्रभावी नक्षलविरोधी अभियानाला मोठे यश मिळाले असून 7 लाख रुपयांचे बक्षीस असलेल्या जहाल माओवाद्याने जिल्हा प्रशासन आणि पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केले. आत्मसमर्पण करणाऱ्या माओवाद्याचे नाव देवा उर्फ अर्जुन उर्फ राकेश सुमडो मुडाम, वय वर्ष 27 असून तो छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यातील गुंडम सुटबाईपारा येथील रहिवासी आहे. माओवादी संघटनेतील प्लाटून पार्टी कमिटी सदस्य म्हणून तो कार्यरत होता. त्याच्या विरोधात विविध हिंसाचार, सशस्त्र चकमकी आणि हत्याकांड यांच्या घटना नोंदवल्या आहे. देवा उर्फ अर्जुन उर्फ राकेश सुमडो मुडाम यांनी 26 डिसेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी प्रजित नायर, पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंदन झा, गोंदिया यांच्या समक्ष आत्मसमर्पण केले. गाव माझा न्यूजकरिता राधाकिशन चुटे, गोंदिया.